बघा विद्यार्थ्यांनो, आपण आता ही जी काही व्यक्तिमत्व मापन चाचणी आहोत, या व्यक्तिमत्व मापन चाचणीचा अभ्यास करणार आहोत, बरोबर आहे. आता व्यक्तिमत्व मापन चाचणी मागच्या वर्षी जी काही होती, वाक्यपूर्ती चाचणी, सेंटेन्स कम्प्लिशन टेस्ट, या सगळ्या गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये बघितला. आता व्यक्तिमत्व मापन चाचणी आहे तर त्याच्यामध्ये EPQR असाही त्याचा शॉर्ट फॉर्म हा तिथं लिहिला जातो किंवा आयझेंक व्यक्तिमत्व चाचणी ही तिथं वापरली जात असते. आता याच्यामध्ये उद्देश की प्रयुक्त व्यक्तीची EPQR या चाचणीद्वारे व्यक्तिमत्वाचं मापन करणे. याद्वारे काय होणार आहे, प्रयुक्त व्यक्तीचं जे काय आहे EPQR ह्या चाचणीद्वारे व्यक्तिमत्वाचं मापन होणार आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला प्रस्तावनेमध्ये काय पॉईंट्स घ्यायचे, व्यक्तिमत्व म्हणजे काय, दैनंदिन जीवनामध्ये आपण सहजपणे व्यक्तिमत्वाचे मापन करत असतो, ध्येयष्टी काही व्यक्तींच्या काहींच्या मते हे व्यक्तिमत्व तिथं. आता व्यक्तिमत्वाच्या व्याख्या वेगवेगळ्या वुडवर्ड, फ्राईड, सिगमंड फ्राईड किंवा सिसरेल ह्याच वेगवेगळ्या नॉर्मन मन ह्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी व्यक्तिमत्वाच्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. त्या व्याख्यांचा आपल्याला अभ्यास केल्यानंतर व्यक्तिमत्वाच्या सिद्धांताचा आपल्याला अभ्यास करणं भाग येतं किंवा त्या जर्नलमध्ये व्यक्तिमत्वाचे सिद्धांत हे लिहिणं खूप महत्त्वाचं ठरतं. पहिला भाग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बोधपूर्व मन, दुसरा आहे बोधमन आणि अबोधमन, बरोबर आहे. हेच तुम्हाला आता मी शिकवलेलं आहे, त्याच्यावर काही एक्सप्लेनेशन देऊन तिथं काही उपयोग नाही. जर कोणाला काही त्या पॉईंट्सबद्दल अडचण असेल तर मला पर्सनली तुम्ही कॉल करून विचारू शकता. आता फ्राईडचे व्यक्तिमत्वाचे भाग इदम अहम, इदम अहम, परहम येतो, बरोबर आहे. मग नंतरच सिगमंड फ्राईडच्या मनोवेगचे मौखिक अवस्था, अह परह किंवा सायकोसेक्च्युअल स्टेज, गुदा अवस्था, सुप्त अवस्था, वैश्विक अवस्था, ओरल ॲनल फॅलिक स्टेज येते, अल्फोर्डचा सिद्धांत, असे बघा नॉर्मन मनचा सिद्धांत, ओशनचा, हे सिद्धांताचं जे काही एक्सप्लेनेशन आहे ते तुम्ही काय करायचं आहे, थोडक्यामध्ये करायचं आहे, बरोबर आहे. प्रस्तावनेमध्ये तुम्ही कुठल्या पण पॉईंट्समध्ये FYचे जे काही पुस्तकं आहेत त्यामध्ये तुम्हाला कोणत्या पण याच्यामध्ये व्यक्तिमत्वाचं प्रकरणचा पाठ शोधा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे प्रकार त्याच्यामध्ये सापडतील. ओके, आता पुढचं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की प्रधान वृत्ती. ओके, आता प्रधान वृत्ती हे अल्फोर्डच्या सिद्धांतामध्ये सांगितलं, ओशनचा, गोलबर्ग 5 यांचा सिद्धांत आहे, हे त्याच्यामध्ये येतं, बरोबर आहे. गृहीतक, आता गृहीतक जे काही आहे प्रयुक्त व्यक्तीचे जे काही आहे की व्यक्तिमत्वाचे मापन चाचणीद्वारे आपण गृहीतक कसं मांडायचं, प्रयुक्त व्यक्तीचे मापन चाचणीद्वारे व्यक्तिमत्वाचे काय करणं, मापन करणं. म्हणजे प्रयुक्त व्यक्ती ज्या काय आहेत व्यक्तिमत्वाचं जे काय आहे मापन आपण करणं आणि हे मापन जे करत जातो तेच मापन चाचणीद्वारे व्यक्तिमत्वाचे मापन हे केलं जात असतं. बरोबर आहे? ओके. ह्या सगळ्या घटकांचा आपल्याला अभ्यास करणं हे तिथं खूप खूप गरजेचं पडतं. आता आत्मनिवेदन साहित्यामध्ये काय होणार? आयझेंक व्यक्तिमत्व मापन चाचणी, कागद आणि पेन्सिल आणि आयझेंक यांची चाचणीची जी काही स्कोरिंगसाठी जे काही लागतं त्याची स्कोरिंग की आणि मॅन्युअल किंवा आपण माहिती पुस्तिका असं म्हणतो. आता पुढचा जो पॉईंट आपणकडे येतो कृती. प्रथम प्रयुक्ताला आपण काय करायचं, प्रयोगशाळेत व्यवस्थित बसून बोलून ती चाचणीच काय करायची, व्यवस्थित सोडवायला लावायची. त्याला असं सांगायचं की यातून तुझी जी काही आहे व्यक्तिमत्वाची मापन चाचणी तिथं तयार होणार आहे, या व्यक्तिमत्वाचं मापन तिथं होणार आहे, त्यामुळे त्याचा एक विश्वास हा तिथं तुम्ही काय करायचा, संपादन हा करायचा. बरोबर आहे. मग ते झाल्यानंतर सूचना तिथं द्यायला लावायच्या. तुमच्यासमोर EPQ ही चाचणीची प्रश्नावली आहे. त्या चाचणीमध्ये दुर्मनस्कता P, चेतापदशीता N, आंतर्मुख बहिर्मुखता E आणि चेतापदशीता हे जे काही N या चाचणीचे हे जे काही आहेत हे सगळे मूलभूत घटक आहेत. आणि प्रयुक्ताने ह्या प्रत्येक घटकाचं P, N, E हे जे काही आहे याच्यातून तुमचं जे काही असंख्य प्रयुक्ताचं जे काही आहे चाचणीमध्ये असंख्य आपण म्हणतो की प्रयुक्ताचे मापन हे तिथं केले जाणार आहे. मग अशा प्रकारे ही जी काही चाचणी आहे ही चाचणी तुम्हाला काय करायची आहे, सोडवायची आहे. ती चाचणी शांततेत सोडवायची, कमीत कमी वेळेत सोडवायची आणि त्या प्रकारे ती चाचणी तुम्ही व्यवस्थितपणे सोडवायची. बरोबर आहे. अशा प्रकारे त्या प्रयुक्ताला व्यवस्थित समजून सांगून हे तिथं करायचं. पुढे त्यांनी सांगितलं की दक्षता, प्रयुक्ताला न समजणाऱ्या विधानांचा अर्थ समजून सांगणे. प्रयुक्ताला न समजणाऱ्या विधानांचा अर्थ समजून सांगणे. प्रयुक्त पर्यायामध्ये पूर्णपणे स्टार करतो की नाही ते पाहणं. जे काही त्यांना प्रश्नावली तिथं भरायला लावली आहे ते कॉलम तो व्यवस्थित असं करतो की नाही, स्टार करतो की नाही हे बघायला लावणे. प्रयुक्ताला कमीत कमी वेळेत चाचणी सोडवायला लावणे. प्रयुक्ताला काय सांगायचं, कमीत कमी वेळेत ही चाचणी तिथं सोडवायला लावायची. हे बघा विद्यार्थ्यांनो, बाकीचे जे काही पॉईंट्स आहे आपण नंतर बघूया, दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. इथं मी थांबते.